नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर बकाल, माझ्या Bakal agro pattern या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कापूस फरदड पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे निघण्यासाठी, बोंडांची साईज टपोरी होण्यासाठी आपण कशा प्रकारे नियोजन केलं पाहिजे जेणेकरून आपल्याला जास्तीचं उत्पन्न फरदड पिकामध्ये या ठिकाणी मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम बघूया आपण की जास्तीत जास्त फुटवे या फरदड पिकामध्ये आपल्याला कसे काढता येईल, पात्यापुड्यांची संख्या कशी चांगली राहील. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम या ठिकाणी आपल्याला एका एकरसाठी साधारणतः 3 किलो 12 61 00 आणि 3 किलो 19 19 19 या दर्जेदार वॉटर सोल्युबल खताचा ड्रीपद्वारे आपल्याला पिकाला ढोस द्यायचा आहे. तर यामुळे काय होणार आहे शेतकरी मित्रांनो, तुमच्या कापूस पिकामध्ये जे फुटवे निघणार आहे तर हे जास्त प्रमाणामध्ये निघणार आहे, नवती जी आहे तर ती जोरात राहणार आहे अशा प्रकारे, आणि पात्यापुड्यांची संख्या पण त्यावरती तुम्हाला चांगल्या प्रकारे पाहायला मिळेल. आता माझ्या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, जबरदस्त फुटवा निघलेला आहे, भरपूर प्रमाणामध्ये पात्यापुड्यांची संख्या या ठिकाणी लागलेली आहे. तर आता ही जी लागलेली पातेपुडी आहे तर ह्या पात्यापुड्यांचं रक्षण कसं केलं जाईल, जास्तीत जास्त याची सेटिंग कशी केल्या जाईल, अळीचा प्रादुर्भाव होणार नाही, मावा, थ्रिप्स, तुडतुडे याचा प्रादुर्भाव पिकावरती होणार नाही आणि बोंडांची साईज पण चांगली होईल. त्यासाठी आपल्याला फवारणीमधून पण या ठिकाणी मायक्रोन्यूट्रनचा वापर करायचा आहे शेतकरी मित्रांनो. तर या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला अळीचा प्रादुर्भाव होऊ नये, मावा, थ्रिप्स, तुडतुडे, पांढरी माशी याच्या नियंत्रणासाठी या ठिकाणी इमामॅक्टिन बेन्झॉईट किंवा डेलिगेट दोन्हीपैकी एक तुम्ही घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. तसेच आता बोंडांची साईज चांगली व्हावी म्हणजे पोषण या ठिकाणी बोंडांचं चांगलं व्हावं त्यासाठी आपल्याला बोरॉनचा पण या ठिकाणी वापर करायचा आहे. म्हणजेच 20 लिटरच्या पंपसाठी साधारणतः 20 ग्रॅम बोरॉन या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. ॲमिनो ॲसिड घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो पात्यापुड्यांसाठी प्रति 20 लिटरच्या पंपसाठी 40 ml सोबत आता जे सकाळी दव पडतं आहे, धुई येते, तर यापासून बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपल्याला कॅब्रिओटॉप बुरशीनाशक या ठिकाणी फवारणीमध्ये घ्यायचे. सोबतच जर समजा तुमच्या पिकामध्ये अशा लाल पानं जर पडत असतील, म्हणजेच मॅग्नेशियमची कमतरता जर पिकाला भासत असेल असं जर तुम्हाला लक्षात आलं तर त्या ठिकाणी तुम्ही मॅग्नेशियमचा पण फवारणीमध्ये वापर करा, साधारणतः 20 लिटरच्या पंपसाठी 100 ग्रॅम एवढ्या प्रमाणात, आणि सेटिंग चांगली व्हावी यासाठी आपण बोरॉन तर घेतलेले आहेच, सोबत आपल्याला त्याच बोरॉनसोबत 13-40-13 या वॉटर सोल्युबल खताचा पण फवारणीमध्ये वापर करायचा आहे प्रति 20 लिटरच्या पंपसाठी 100 ग्रॅम अशा प्रमाणात. तर यामुळे काय होणार आहे शेतकरी मित्रांनो, तुमच्या बोंडांचं पोषण चांगलं होणार आहे, किडींपासून पण या ठिकाणी संरक्षण होणार आहे पिकाचं आणि तुम्हाला फरदड पिकामध्ये पण अधिकाधिक उत्पन्न पाहायला मिळणार आहे. तर प्रमाण परत एकदा सांगतो शेतकरी मित्रांनो, इमामॅक्टिन बेन्झॉईट 20 लिटर पंपसाठी 20 ग्रॅम, बोरॉन 20 लिटर पंपसाठी 20 ग्रॅम, ॲमिनो ॲसिड 20 लिटरसाठी 40 ml, कॅब्रिओटॉप 30 ml 20 litre पंपसाठी, सोबतच 13-40-13 100 ग्रॅम प्रति 20 लिटर पंपसाठी आणि मॅग्नेशियम जर तुमची सरकी लाल पडत असेल तर, लाल पडत नसेल तर ते घेण्याची तुम्हाला त्या ठिकाणी गरज भासणार नाही. तर हे मॅग्नेशियम या ठिकाणी आपल्याला 20 लिटर पंपसाठी 100 ग्रॅम अशा प्रमाणामध्ये घेऊन व्यवस्थित फवारणी करून घ्यायची शेतकरी मित्रांनो. यामुळे नक्कीच तुम्हाला पिकामध्ये उत्पन्नामध्ये वाढ झालेली पाहायला मिळणार आहे. आता माझा जो प्लॉट बघताय तुम्ही शेतकरी मित्रांनो, एकदम जबरदस्त फुटवा या ठिकाणी निघालेला आहे आणि मी सेम फवारणी आणि रासायनिक खतांचे डोस त्या ठिकाणी मी दिलेले आहे. तर एकंदरीत माझी माहिती तुम्हाला कशी वाटली शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तसेच ज्या शेतकऱ्यांनी आणखी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर अशा शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येत्या काळामध्ये जे पण मी व्हिडिओ टाकणार आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती तर त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहतील. तोपर्यंत बघत राहा शेतकरी मित्रांनो Bakal agro pattern YouTube channel. नमस्कार, धन्यवाद.